नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, रम्या आणि वसुआत्या यांनी नंदिनीचे बॅग भरून बाहेर आणलेली असते. तर रम्या मोठमोठ्याने सगळ्यांना आवाज देत असते, या सगळेजण बाहेर. सगळेजण तिथे येतात तेव्हा रम्या काव्याकडे बोट करून म्हणते, हे घे तुझ्या बहिणीची बॅग. 24 तास उलटून गेले, तिच्यावरचा आरोप आता सिद्ध होत आहे. ती आली नाही 24 तासामध्ये आणि तिने स्वतःला निर्दोष असल्याचं प्रूफही केलेलं नाही आहे. तर आता आमच्या घरातून निघून जायला तयार राहा म्हणावं, हे घे तुझ्या बहिणीची बॅग, असं ठणकावून तिला सांगते आणि काव्या तिच्याकडे पाहत असते. इतक्यात नंदिनी तिथे येते. आले नंदिनी आता दीपकला घेऊन आलेली असते आणि सर्वजण नंदिनीकडे पाहत राहतात. 24 तासाच्या आतमध्ये नंदिनीने तिचं चॅलेंज पूर्ण केलेलं आहे. तर पुढे दीपक साक्ष देईल की साक्ष फिरवणार आहे हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला समजणार आहे. ऑन the spot Sandi येणार आहे.